तर नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आपल्या Sameer Patil या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, आज आपल्याला व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे तांदळाच्या भाकरी. तर तांदळाच्या भाकरी बनवण्यासाठी काय काय प्रोसिजर करायला लागते ना, ते तुम्हाला व्हिडिओ पूर्ण दाखवते. सुरुवातीला चुलीवर टोप ठेवून त्याच्यात पाणी टाकायचा, असं पाणी पूर्ण टाकून घ्यायचा आणि मग उकळी यायला लागला ना खरं त्याच्यात टाकायचा तो पीठ. तो आपला पीठ आहे तो आपण टाकूया आता टोपात. तो असा पीठ सगळा पूर्ण टोपात टाकायचा. नंतर असा खोईट याला बोलतात, तो पूर्ण असा गाठलून घ्यायचा. यो बघा कसा खोईट झालाय तयार आपला तांदळाच्या पिठाचा खोईट. यो असा पूर्ण कालवून घ्यायचा कालथ्याशी. बघा कसा कालवला जातोय, याला बोलतात खोईट. बघा पाण्यात कसा पीठ टाकून बनवलेला आहे तो चुलीवर खोईट. आता झाला यो. आता याला आपण परातात वतून घेऊया. यो आपला पीठ आहे, यो आता परातान वतून घेतला आहे. यो बघा, यो असा परातामध्ये पूर्ण पीठ घ्यावाचा, असा कालवून ठेवायचा. आता यो पीठ आहे ना, तर एकत्र असा घेऊन त्याच्यावर पाणी टाकायचा, थोडा थोडा पाणी टाकायचा असा आणि असा मलून घ्यायचा. याला बोलतात खोईट. खोईटचा पीठ म्हणजे भाकऱ्याच्या तांदळांचा पीठ. थोडा थोडा पाणी घ्यायचा आणि असा मलून घ्यायचा पूर्णपणे. यो बघा कसा मलून घ्यायला लागते.
आणि मलून घेतल्यावर असा त्याचा मस्तपैकी उंडा बनवायचा. म्हणजे ह्यो पीठ आहे ना तो पूर्णपणे असा मलून घ्यायचा. आणि परात बघा कसा पकडायचा तो, दोन पायाचे अंगठ्यांनी असा परात धरून घ्यायचा न पीठ आपला मलाला सुरुवात करायची. बघा कसा मलाला टाईम लागते तो. असा पूर्णपणे मलून घ्यायचा. ह्यो आपला आहे भाकऱ्यांचा पीठ. थोडा थोडा पाणी मधीन घ्यायचा असा न मलाचा पूर्णपणे. बघा मलून कसा झाला व्यवस्थित, कारण भाकरी आहेत ना याच्या मौसूद होतात. बघा कसा मलला तो. अशी मेहनत लागते आणि भाकरी खावायला तरी भारी वाटते. इकडं आपली चूल पेटवली, त्याच्यावर ठेवलाय तवा. आता भाकरीचा बनवलेला आहे तो गोल असा उंडा याला बोलतात, तो असा गोल मस्तपैकी आखडून घ्यायचा. बघा भाकरी बनवायला कशी मेहनत लागते ती. असा पाणी थोडा घ्यायचा, भाकरी अशी वलाची बघा, ही अशी भाकरी आपण हातावर घेऊन असा त्याचा थोडा तो उंडा काढायचा, बाजूला ठेवायचा आणि मग हाताशी भार देऊन असा अशी थापून घ्यायची. बघा कशी थापायला लागते, कशी गोल भाकरी झाली, चुलीवरची गोल भाकरी. ती परातात बघा कशी बनवली जाते. परातानं भाकरीला गोल आकार येते. बघा परात पण पकडायची पद्धत बघा, दोन अंगठ्याच्या मधीन अशी परात पकडायला लागते. भाकरी बघा कशी गोल झाली ती. थोडा थोडा पाणी मधीन घ्यायचा, पराताला लावायचा म्हणजे चिटकायला नको आणि व्यवस्थित ते उचलली जाते. बघा ही आपली भाकरी आहे, तिला थापून थोडा थोडा घ्यायचा असा, कारण ती गोल राहते तिचा आकार.
बघा कशी मेहनत लागते ती भाकरी बनवायला. थोडा थोडा मधीन पाणी घ्यायचा परातावर, म्हणजे व्यवस्थित ती गोल पण राहते आणि थापाला पण चांगली व्यवस्थित होते. बघा कसा आकार आलाय तो भाकरीला. पाणी का लावायला लागतं, कारण ती चिटकाला नको आणि व्यवस्थित आपली भाकरी गोल राहावासाठी आणि थापाला पण व्यवस्थित भेटते. बघली ना कशी आहे ती गोल गोल भाकरी. ही भाकरी आहे ना तव्यावर पण होते आणि खापरीन तर बेस्ट, आणि चुलीवरची भाकरीला टेस्ट काय वेगळीच असते. आणि सकाळी भाकरी आहे ना सुकटीशी बोला, भाजीशी बोला किंवा अंड्याशी बोला, खायला वेगळीच मजा येते. ही आहे तांदळाची आपली भाकरी. बघा थापली कशी जाते आणि आकार पण बघा एकदम गोल. टाईम पण तितकाच जाते. एक भाकरीला जवळजवळ दीड एक मिनटं जाते, असाच वेळ लागते, पण भाकरी खावायला भारी, कारण चुलीवरच्या भाकरीला टेस्ट वेगळीच असते आणि त्यात ती घरगुती. मशनीवरच्या असतात भाकऱ्या, पण जी आपण चुलीवर बनवतो ना, परातात बनवलेली चुलीवर बनवून तिला वेगळीच चव असते आणि खावायला पण पौष्टिक. आणि चुलीवरच्या प्रत्येक गोष्टीला चवच असते, कुठला पण तुम्ही पदार्थ बनवा. भाकरी बघा किती मोठी झाली ती, किती पातळ झाली आणि खावायला तितकीच मऊसूत होईल. बघा कशी थापली जाते, आकार पण बघा कसा गोल आहे तो. आता तव्यावर आहे ना थोडा तेल असा कपड्याशी लावून घ्यायचा, म्हणजे भाकरी चिटकाला नको. तेव्हा असा तेल लावून घ्यायचा थोडाच, आणि आग पण थोडी नॉर्मलच ठेवायची, जास्त पण नाही. हे बघा पूर्ण फडकशी तेल लावून घेतला. आता त्याच्यावर आपली भाकरी टाकायची. टाकली भाकरी.
बघा आग पण जळते आणि इकडे भाकरी पण आपली तव्यावर होते. आता थोड्या वेळात ती पलटून घ्यायची. अशी अशी पलटली का थोड्या वेळात ते तयार होईल आणि भाकरी आपली मऊसूत आणि मस्त फुगल. ही बघा तव्यावर कशी ठेवली तापत. ही आपली इकडे भाकरी तयार होते तव्यावर. वाफा पण निघायला लागल्या. ही होईल आता थोड्या वेळातच. बघा कशी करपाला नको काय नको, एकदम व्यवस्थित. आणि आग पण आपली लिमिटेड आहे.
दोन
बघा भाकरी कशी बनवली जाते. मेहनत भरपूर असते पण तितकीच खायला वेगळी मजा असते, कारण चुलीवरचे प्रत्येक पदार्थाला वेगळीच चव असते.
तनपुरी टाका.
आणि त्यात सकाळचे भाकरी म्हणजे तोच आपला नाश्ता. गावाकडील सकाळचा नाश्ता म्हणजे भाकरी आणि त्याच्यावर सुकट बोला, बुर्जी बोला, अंडा बोला, भाजी बोला, हीच असते सकाळचा नाश्ता म्हणून.
तनपुरी टाका तनपुरी.
आणि डब्यावर पण आपली भाकरी असतेच. गावाकडील लोकांच्या जेवणाचा प्रमुख भाग म्हणजे भाकरी आणि भात हाच असते. आणि सकाळच्या नाश्त्याला तर भाकरीच. ही आपली भाकरी तयार होते इकडं. पुन्हा एकदा पलटून व्यवस्थित अशी ठेवायची. टायमा टायमाला पलटायला लागते म्हणजे, कारण ती कशी आहे दोन्ही बाजूनी शिजली पाहिजे ना, त्याच्यासाठी ती पलटावायची, दोनदा ते तीनदा पलटावायची. आता बघा व्यवस्थित झालेली आहे. आता ती फुगणार. बघा कशी गोल गोल अशी फुगलेली आहे बघा. आणि अशी फुगली ना पावासारखी, खरे ती बघायला आहे ना वेगळीच वाटते मस्त. बघा कशी फुगत चालली, कसली भारी ना फुगली भाकरी, गोल गोल
टोपली जवळ घेऊन ठेवते, तिथं ठेवा.
सेम रोटी. ही भाकरी आहे आपली. आणि बाजूलाच आहे ती टोपली. टोपलीत ती भाकरी ठेवायची असते, नरम राहते. कारण टोपली पण बघा बांबूची आहे, त्याच्यात अशी ठेवायची.
ही एक दुसरी आपली भाकरी तयार होते. परातात आहे ना भाकरी व्यवस्थित गोल आणि मस्त होते. जी आपण पोलीपाटावर बनवतो किंवा कडप्पावर ते वेगळी भाकरी असते. ही बघा हाताने थोपलेली भाकरी वेगळीच असते. हाताने थापलेली भाकरीला वेगळीच चव असते. बघा कशी गोल. इकडं पुन्हा एकदा आपण फडक्याला तेल लावून असा तवा लावायचा आणि त्याच्यावर टाकायची पुन्हा एकदा ही भाकरी, तव्यावरची भाकरी. आणि खापरीवरची पण भाकरी असते, खापरीची तर वेगळीच चव असते. ही बघा इकडं होतंय कशी ना एकदम पांढरी शुभ्र आणि दिसायला पण बघा एकदम भारी आणि त्यात सफेद मऊमऊत भाकरी. बघा भाकऱ्या कशा आपल्या गावाकडे बनवल्या जातात. परातान भाकरी बनवायला पण टाईम लागते आणि खावायला पण भारी वाटते. भाकरी बघा कशी वल्ली जाते. काय कला असते ना भाकरी बनवण्याची. बहुतेकांना गोल भाकऱ्या येत नाही, अर्ध्यांना येताना अर्ध्यांना येत नाही. पण बघा कशी मेहनत असते ती भाकरी बनवायला. पाणी मधीन मधीन थोडा घ्यायचा कारण चिटकाला नको ना. आणि मग हाताशी अशी भार देऊन ती थापाची. काय आकार आहे ना, गोल होत जाते. आणि परात पण बघा कसा पकडायला लागते, कारण तसा पकडला ना तर तो सरकाला नको. आणि खाली काहीतरी पोता बिता घ्यायचा म्हणजे तो परात आहे ना सटकत नाही, म्हणून तो पोता नाही तर फडका घेऊ शकता. आणि मधीन मधीन असं पाणी सतत लावायलाच लागतंय. जेव्हा आपण भाकरी थापायला घेतो ना तेव्हा पाणी घ्यायला लागतं, कारण त्याला भाकरीला आहेत ना चीर पण जाऊ शकते. चीर घेत गेली ना अशी कडे अशी बोटाशी पूर्ण अशी गोल अशी राऊंडमध्ये ती बा अशी करायची, म्हणजे ती चीर गेलेली असते ना ती भरून जाते. ती बघा राईट साईडला बघा थोडी चीर गेलेली आहे. आता अशी राऊंडमध्ये घेतली ना तरी ती पूर्ण जाते. बघा आता थोड्याच वेळात बघा ती चीर गेलेली आहे. आता बघा गेली. राऊंडमध्ये असा पाणी थोडा घ्यायचा न करून घ्यायचा. बघा राऊंडमध्ये गेली. ही कला आहे. आणि भाकरी पण बघा एकदम पातळ कशी.
इकडे आपली भाकरी तयार होते आणि कोऱ्या अशा मधीन मधीन लावायला लागतात, कारण तिला कंपल्सरी जास्त पण नाही झाली पाहिजे, कमी पण नाही, लिमिटनुसार त्याला आग लागली पाहिजे. आणि कुऱ्या आहेत ना, कुऱ्यांवर <clears throat> भाकरी आहेत ना भारी होतात. खलप बोला, कुऱ्या बोला, याच्यावर भाकरी बोला, कालवण बोला, भात, सगळं काय मस्त होतं आहे गॅसपेक्षा. हां, ही आपली भाकरी तयार होते इकडं. आणि चुलीचे हल्ली प्रकार बघा, सिमेंटच्या पण निघल्या. इकडं आपली भाकरी फुगलेली आहे बघा, एकदम पांढरी शुभ्र आणि फुगली बघा कसली, बघली ना, रोटीसारखी फुगली, तंदुरी रोटी. काय प्रकार आहे ना भाकरीचा बघा, एकदम गोल पुरीसारखी फुगली. काल तशी बघा तिला कशी नरम केली जाते. झाली आपली तयार भाकरी. पुन्हा एकदा ही दुसरी भाकरी. अशा पूर्ण सगळ्या भाकऱ्या बनवून घेऊ आपण. मजा आली ना बघायला. चुलीवरच्या भाकरीला वेगळीच चव असते आणि त्यात ती आहे तांदळाची.